नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत धुळे येथे जे आहे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यामध्ये वेगवेगळ्या ट्रेड्सचे उमेदवार जे आहे यामध्ये एलिजिबल आहेत. यामध्ये मोटर मेकॅनिक व्हेकल या ट्रेडच्या 65 जागा आहे, डिझेल मेकॅनिकच्या 64, मोटर व्हेकल बॉडी बिल्डर ज्याला आपण शीट मेटल वर्कर असं म्हणतो त्याच्या 28 जागा आहे, वेल्डरच्या 15 जागा आहे, इलेक्ट्रिशियन ट्रेडच्या 80 जागा आहे आणि टर्नर ट्रेडच्या 2 रिक्त जागा आहेत. यामध्ये जे वयोमर्यादा आहे मित्रांनो, ही दिनांक 22 मे 2024ला कॅल्क्युलेट करण्यात आलेली आहे. यानुसार तुमचं वय जे आहे हे कमीत कमी 16 वर्ष, जास्तीत जास्त 33 वर्ष असलं पाहिजे. यामध्ये मागासवर्गीय प्रवर्गासाठी 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यानंतर जे आहे 2 रिक्त जागा आहे इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमासाठी. यामध्ये इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा जो आहे हा मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल यामध्ये तुमचा झालेला असला पाहिजे. यासाठी सुद्धा वयाची अट जी आहे 16 ते 33 वर्ष आहे. 5 वर्ष जे आहे मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. अर्ज सादर करत असताना रोजगार व स्वयंरोजगार मार्गदर्शन केंद्र ज्याला आपण महास्वयं म्हणतो, महास्वयंवरती जे काही रजिस्ट्रेशन तुम्ही केलं असेल त्याची पावतीसुद्धा तुम्हाला ऑफलाईन अर्जासोबत जे आहे जोडावीची आहे. यासोबतच तुम्हाला एक पासपोर्ट साईजचा फोटोसुद्धा अर्जासोबत चिटकवायचा आहे आणि त्यावरती तुमची सही करायची आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, 22 मे 2024पर्यंत तुमचं वय जे आहे कॅल्क्युलेट करण्यात आलेलं आहे. अर्जाची फी जर बघितली तर खुल्या प्रवर्गासाठी 500 रुपये, मागासवर्गीय प्रवर्गासाठी 250 रुपये इतकी आकारण्यात आलेली आहे. हे शुल्क जे आहे तुम्हाला डिमांड ड्राफ्ट किंवा पोस्टल ऑर्डरच्या सहाय्याने भरायचं आहे. डिमांड ड्राफ्ट किंवा पोस्टल ऑर्डर जे आहे हे MSRTC fund account payable at Dhule यांच्या नावाने काढलेलं असलं पाहिजे. यासाठी जर तुम्हाला डिमांड ड्राफ्ट काढायचा असेल तर तो तुम्हाला सरकारी बँकेतून काढावा लागेल. त्या सरकारी बँकेमध्ये तुमचं बँक अकाउंट असणे गरजेचं आहे किंवा तुम्ही इंडियन पोस्टमधून सुद्धा पोस्टल ऑर्डर काढू शकता. आता हे झाल्यानंतर यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की उमेदवाराकडे स्टेट बँक ऑफ इंडियाचं जे आहे बँक अकाउंट असणे गरजेचं आहे. अर्जासोबत बँक पासबुकची जी झेरॉक्स आहे ही सुद्धा तुम्हाला सादर करायची आहे असं त्यांनी सांगितलं आहे. बाकी जे काही लोकलचे उमेदवार असतील त्यांनी एकदा जरूर कन्फर्म करून घ्यायचं, कारण प्रत्येक उमेदवाराकडे स्टेट बँक ऑफ इंडियाचं खातं असणं हे गरजेचं नाही आहे. परंतु या ठिकाणी त्यांनी जे आहे अशा प्रकारे दिलेलं आहे की स्टेट बँक ऑफ इंडियाचं खातं असलं पाहिजे. त्यामुळे जे आहे बरेच विद्यार्थ्यांकडे नसते, तर ते विद्यार्थी जे राहतात नंबर लागल्यानंतर सुद्धा काढतात. ते एकदा संबंधित ऑफिसला या संदर्भात विचारून घ्यायचं. यामध्ये जे आहे ऑफलाईन अर्जाचा जो नमुना आहे तो तुम्हाला विभागीय कार्यालय राज्य परिवहन महामंडळ धुळे विभाग येथे मिळणार आहे. या ठिकाणी जे आहे तुम्हाला 6 जून 2024पर्यंत अर्ज जे आहे भरून सादर करायचे आहेत. याच ठिकाणी तुम्हाला अर्ज मिळणार आहे सकाळी 11 ते दुपारी 1 या कालावधीमध्ये. तसेच शनिवार, रविवार आणि सुट्टीचे दिवस वगळून जे आहे हे अर्जाचं वाटप केलं जात असतो. यामध्ये जे आहे तुमचे अर्ज सकाळी 10 ते दुपारी 5 या वेळेत स्वीकारले जातात. त्यानंतर जर तुम्ही अर्ज केला तर तो स्वीकारला जाणार नाही. तसेच ऑफलाईन अर्जासोबत तुम्हाला हा डिमांड ड्राफ्ट जो आहे अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. या संदर्भात इतर आवश्यक ती माहिती जी आहे संबंधित विभागामार्फत जे आहे उमेदवाराला मोबाईल नंबर किंवा ईमेल IDवरती पाठवण्यात येते. त्यामुळे जे काही पुढची कार्यवाही आहे ही संबंधित ऑफिसला तुम्हाला विचारावी लागेल. तर ही जाहिरात जी आहे 24 मे 2024ला जे आहे प्रसिद्धी केलेली आहे. जर तुम्हाला हे डाउनलोड करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक देते आहे, तेथे जे आहे तुम्ही जाऊन जे लिंकवरून जाहिरात जे आहे डाउनलोड करू शकता. तसेच इतर आपले काही कमेंट्स असतील तर ते खाली कमेंट सेक्शनला जरूर सांगा. तुम्ही आपलं फेसबुक पेज किंवा इन्स्टा पेज फॉलो केलं नसेल तर जरूर फॉलो करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.